नमस्कार. thackeray बंधू आणि त्यांचे राजकीय जुगार या विषयावरची माझी भूमिका मी आपल्यासमोर आज मांडणार आहे. हे दोन thackeray बंधू म्हणजे uddhav thackeray आणि raj thackeray हे महाराष्ट्रातल्या जवळपास प्रत्येक मराठी माणसाला माहीत आहे. या दोघांच्या राजकारणाचे साधारणपणे दोन टप्पे आपल्याला दिसतात. 1995 ते 2006 हा एक टप्पा आणि 2006 ते आजतागायत असा दुसरा टप्पा. 1995 ते 2006 या काळामध्ये या दोघांचा उदय होणं आणि सत्तेमध्ये येण्यासाठी आणि पक्षाचं नेतृत्व करण्यासाठी दोघांमध्ये असलेली स्पर्धा, एका पातळीवर दोघांच्या समर्थकांमधली हमरीतुमरी आणि शेवटी बाळासाहेब thackeray यांनी घेतलेला निर्णय, ज्याचं समर्थन बाळासाहेबांनी अनेक भाषणांमधनं लोकांना फारशा न पटणाऱ्या पद्धतीनं का होईना पण केलं होतं की raj thackeray यांनीच uddhav thackeray यांचं नाव पक्षाच्या कार्यकारी प्रमुखपदी सुचवलं होतं. एका टप्प्याला raj thackeray दूर झाले त्या पक्षापासून. त्यांचे व्यक्तिगत वाद जरी बाजूला ठेवले तरी सुद्धा uddhav thackeray यांची मी मुंबईकर ही योजना, ज्यामध्ये मुंबई ही सगळ्यांची म्हणजे मराठी भाषकांसहित सगळ्यांची आहे, अशा प्रकारची भूमिका आणि raj thackeray यांची भूमिका जी परप्रांतीय विरोधी, स्थलांतरित विरोधी होती, या दोन भूमिकांमधला संघर्ष हा अतिशय महत्त्वाचा संघर्ष आहे. शेवटी raj thackeray आपल्या विठ्ठलाला बडव्यांनी घेरलेलं आहे असं म्हणून 2005 साली बाहेर पडले, 6 साली त्यांनी वेगळा पक्ष काढला आणि मी महाराष्ट्राचा महाराष्ट्र माझा या भूमिकेतनं महाराष्ट्राचं नवनिर्माण करण्याची भूमिका त्यांनी मांडली. तेव्हापासून या दोन भावांच्या राजकारणाचं चक्र वेगवेगळ्या पद्धतीने फिरत आलेलं आहे. दोघं एकमेकांना भेटलेले आहेत, आजारपणात असेल, कौटुंबिक आपत्तींमध्ये असेल, पण दोघांनी एकत्र राजकारण करण्याचा प्रयत्न केला नाही. म्हणजे दोघांचा परस्परांबद्दल असणारा अविश्वास, राग आणि काही प्रमाणात विद्वेष हा या प्रकारचा आहे की एक वेळ ते एकमेकांच्या शत्रूंसोबत राजकारण करतील पण एकमेकांसोबत करणार नाहीत, असं गेल्या 12 वर्षातलं चित्र आपल्याला दिसतं. 2006 साली raj ठाकरेंनी आपला पक्ष स्थापन केल्यानंतर मला जीन्स घातलेला शेतकरी पाहायचा आहे असं शहरातल्या माणसांना रोमॅन्टिक वाटणारं पण प्रत्यक्षात शेतीच्या प्रश्नाचं भान नाही असं सिद्ध करणारं अशा प्रकारची भूमिका raj thackeray यांनी मांडली. uddhav thackeray यांनी आपल्या संघटनेला बाळासाहेबांच्या हयातीतच बाळासाहेबांची सगळी पुण्याई, त्यांचं सगळं संचित वापरून आपल्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला आणि एका रस्त्यावरच्या संघटनेला मॅनेजमेंटचं रूप दिलं. त्यामुळे बाळासाहेबांच्या हयातीमध्ये अनेक मंडळींना असं वाटत होतं की कदाचित raj ठाकरेंपेक्षा uddhav thackeray हे तितके महत्वाचे वारसदार ठरतील की नाही, पण गेल्या काही वर्षांमध्ये uddhav ठाकरेंनी त्या पक्षावर जम बसवलेला आपल्याला दिसतो. एका अर्थाने प्रत्येक राजकीय पक्ष ही पैशांची आणि विचारसरणीची व्यवस्था करणारी एक यंत्रणा असते. त्या दृष्टीनं shivsena ही सत्तेच्या सोबत राहणारी अशा प्रकारची एक यंत्रणा म्हणून विकसित झालेली आहे. काही अपवाद सोडले तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मात्र सत्तेचा त्या प्रकारचा फायदा मिळाला नाही. त्यामुळे या दोघांच्या राजकारणाचे टप्पे आपल्याला वेगवेगळे दिसतात.
शिवसेनेचं राजकारण मराठी माणसांचं होतं 84 सालापर्यंत. आधी मराठी मना तुझ्यासाठी उभी shivsena असं म्हणणारी shivsena मराठी मना हिंदू जना तुझ्यासाठी उभी shivsena असं म्हणायला लागली. raj thackeray मात्र त्यांच्या झेंड्यापासून त्यांच्या ब्लूप्रिंटपर्यंत सर्व ठिकाणी तुलनेनं अधिक समावेशक अशा प्रकारची भूमिका आपल्याला मांडताना दिसतात. shivsena 2014च्या निवडणुकीत, विशेषतः विधानसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये गेली. दीर्घकाळ असलेली युती तुटली आणि त्यानंतर 21व्या शतकातली निवडणूक 16व्या 17व्या शतकामध्ये जाऊन अफजल खान, शिवाजी महाराज या प्रकारच्या प्रतिमा वापरण्यामध्ये धन्यता सगळ्यांनीच मानली. असं असताना सुद्धा राज्याच्या हिताचा भाग म्हणून आपण पुन्हा एकत्र येत आहोत अशा प्रकारची भूमिका शिवसेनेनं मांडून shivsena पुन्हा सत्तेत सामील झाली. तेव्हापासून गेली 4.5 वर्ष सत्तेत राहून विरोध करण्याचा एक अभिनव प्रयोग uddhav thackeray आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी महाराष्ट्रामध्ये केला. याच काळामध्ये raj thackeray विशेषतः 2011, 12, 13 या काळामध्ये ज्यावेळेला त्यांचं आंदोलन बहरात येत होतं, अनेकांच्या म्हणण्याप्रमाणे काँग्रेस आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची मिलीभगत होती, यांनी ठरवून काँग्रेसनं उत्तर भारतीयांची बाजू घ्यायची, raj thackeray यांनी स्थलांतरितांविरुद्ध बोलायचं, असा जो प्रयोग वसंत सेनेच्या काळामध्ये सुरुवातीला शिवसेनेला वसंत सेना म्हणत असत त्या काळामध्ये काँग्रेस आणि सेनेमध्ये झाला होता, तशाच प्रकारचा प्रयोग पुन्हा होत होता अशा प्रकारची टीका विरोधकांनी केली. तरी एका टप्प्याला raj ठाकरेंनी नरेंद्र modi यांचं गुणगान सुरू केलं. मला असं स्पष्टपणे दिसतं की कालच्या raj ठाकरेंच्या गुढीपाडव्याच्या सभेमध्ये ते जरी असं म्हणाले असले की मी गुजरातमध्ये गेलो, तिथे मला सगळ्या गोष्टी दाखवल्या गेल्या आणि मला ते त्यांचं मार्केटिंग तेव्हा केलं गेलं माझ्यासमोर, तरी सुद्धा 2012-13ची भाषणं जे मोदींचे आणि भाजपचे भक्त आता दाखवत आहेत त्या भाषणांमध्ये अतिशय तीव्रतेनं raj thackeray यांनी modi हा या देशाला सापडलेला चमत्कार आहे अशा प्रकारची भूमिका मांडलेली आहे. raj thackeray हे भाबडेग्रस्त नाहीत, त्यांना राजकारण चांगलं कळतं, त्यांना व्यवहार चांगला कळतो. त्यामुळे 2014च्या निवडणुकीमध्ये <clears throat> Bharatiya Janata पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची युती झाली तर शिवसेनेला नामोहरम करता येईल आणि त्या नामोहरम करण्याच्या प्रक्रियेमध्ये नरेंद्र modi हा महत्त्वाचा घटक असणार आहे, म्हणून नरेंद्र मोदींशी raj thackeray यांनी संधान साधण्याचा प्रयत्न केला असं म्हटलं तर आश्चर्य बाळगता येणार नाही. पण नरेंद्र मोदींनी त्यांच्या पक्षातल्या इतर अनेकांचा जसा गेम केला तसा raj thackeray यांचा सुद्धा केला आणि त्यामुळे raj thackeray नरेंद्र modi आणि भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं बेदखल झाले. त्यानंतरच्या काळामध्ये raj ठाकरेंनी मोदींच्या विरोधातला सूर तीव्र केलेला आहे आणि तो अतिशय रास्त सूर आहे, अतिशय पक्का सूर आहे. त्यामुळे raj ठाकरेंनी कालच्या गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये <clears throat> जे सप्रमाण आणि त्या ऑडिओ क्लिप्स दाखवून, व्हिडिओ क्लिप्स दाखवून म्हणून नरेंद्र modi यांच्या सरकारचे वाभाडे काढलेले आहेत, त्याबद्दल तुम्हाला हे 2012 मध्ये का कळलं नाही हा प्रश्न तर विचारला पाहिजे. पण 12 मध्ये कळलं नाही म्हणून 19 मध्ये कळूच नये अशा प्रकारची ताठर भूमिका न घेता उशिरा का होईना raj thackerayना आपण योग्य मार्गावर जातो आहोत असं वाटलं असेल तर त्याचं स्वागत केलं पाहिजे. आज raj thackeray अतिशय मोठा वेगळा राजकीय जुगार खेळत आहेत, जसे uddhav thackeray खेळत आहेत. अगदी 4 महिन्यापूर्वीपर्यंत आम्ही युती करणार नाही, एक हाती लढणार आहोत, आम्ही वाघ आहोत, आम्ही स्वबळावर लढणार आहोत, अशा प्रकारची भूमिका मांडणारे uddhav thackeray Amit शहांच्या अर्ज भरण्याच्या कार्यक्रमाला जातात. एवढंच नव्हे <clears throat> तर दोघांचे शर्ट सुद्धा अगदी एका ताग्यातले असावेत असं वाटावे अशा प्रकारचे कपडे घालून तिथं दोघे राहतात, एकमेकांना मिठ्या मारतात. याचा अर्थ हिंदुत्वाच्या राजकारणाने, रामाच्या राजकारणाने शिवसेनेला पूर्ण गुरफटून टाकलेलं आहे आणि त्यामुळे मराठी माणसांचा पक्ष म्हणून शिवसेनेचा मृत्यू झाला आहे. ही जी भूमिका 10 वर्षांपूर्वी माझ्या लेखनामधून मी मांडली होती ती भूमिका मी इथे पुन्हा एकदा मांडतो आहे. हे घडत असताना raj thackeray मात्र वेगळा जुगार खेळत आहेत. त्यांनी नरेंद्र मोदींना विरोध तर केला आहे, पण तो विरोध करत असताना ते स्वतः लोकसभेची निवडणूक लढवत नाहीयेत. कालच्या भाषणामध्ये ते असं म्हणाले की माझं काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या मंडळींशी आघाडीबद्दल काही बोलणं झालेलं नव्हतं, पण तुम्ही एबीपी माझावरची शरद पवारांची मुलाखत पाहिलीत तर raj thackerayंच्या या बोलण्यामध्ये कमी तथ्य आहे असं तुमच्या लक्षात येईल. कारण एबीपी माझावरच्या मुलाखतीत शरद पवार असं स्पष्टपणे म्हणाले आहेत की raj thackerayंना सोबत घ्यायला काही हरकत नव्हती, त्यांची जागांबद्दलची अपेक्षाही फारशी नव्हती. याचा अर्थ किमान जागांची अपेक्षा बाळगून सुद्धा काँग्रेसमधले काही लोक, कदाचित अशोक चव्हाण, कदाचित पृथ्वीराज चव्हाण, कदाचित संजय निरुपम सारखा त्या अर्थाने तुच्छतावादी मनुष्य यांचा विरोध असल्यामुळे raj thackeray त्या महाआघाडीमध्ये सहभागी होऊ शकले नाहीत आणि raj thackeray आज काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मदत व्हावी असं म्हणतायत. कालच्या सभेमध्ये तुम्ही पाहिलं तर प्रचंड मोठी सभा होती. raj thackerayंच्या सभेमधले लोक पैसे देऊन आणले जात नाहीत, ते लोकांच्या इच्छेनुसार येतात, उत्स्फूर्तपणाने येतात. पण कालच्या सभेचा जर तुम्ही सूर पाहिलात तर अतिशय चांगलं आणि अतिशय टेक्नॉलॉजिकली सॅव्ही म्हणता येईल अशा प्रकारचं सादरीकरण raj thackerayंनी केलं. पण साधारणपणे त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये ज्या प्रकारचा जल्लोष त्यांचं भाषण ऐकताना घोषणांच्या बाबतीमध्ये दिसतो आणि हा जल्लोष modi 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 अशा पेड घोषणांच्या सारखा जल्लोष नाहीये, तो जल्लोष किंवा तो आक्रमकता, तो उत्साह मात्र मला जाणवला नाही. मला असं वाटतं की raj thackerayंच्या समर्थकांना, महाराष्ट्र सैनिकांना raj thackeray करतायत तो विरोध कळतो आहे, पण मग जर असं असेल तर आपला पक्ष निवडणूक का लढवत नाही? किमान 4 ठिकाणी अगदी पराभव झाला तरी चालेल, आपण निवडणूक का लढवत नाही असा प्रश्न raj thackerayंच्या समर्थकांना पडला असेल आणि तो अतिशय रास्त प्रश्न आहे. मला असं वाटतं की raj thackerayंनी किमान 4 ते 6 ठिकाणी का होईना स्वतःचे उमेदवार लढवायला पाहिजे होते. त्यामुळे जर समजा काँग्रेस राष्ट्रवादीचा उमेदवार पडला असता तर त्याची फिकीर बाळगण्याची raj thackerayंना गरज नव्हती. दुसरा एक मुद्दा मला असं वाटतं की काही ठिकाणी का होईना जर raj thackerayंनी वंचित बहुजन आघाडीशी बोलणं केलं असतं, प्रकाश आंबेडकर आणि raj thackeray हे दोघे एका मांडवाखाली बसू शकतील अशी परिस्थिती नाही, कारण दोघांनीही नेतृत्व करायचं आहे. पण जर <clears throat> Rashtrawadi आणि काँग्रेसचे लोक, भाजप आणि शिवसेनेचे लोक सोबत येऊ शकतात, तर वंचित बहुजनचे लोक आणि raj thackeray एकमेकांशी बोलू का शकत नाहीत असा मला प्रश्न पडतो. raj thackerayंनी त्यांच्या या विधानसभेच्या निवडणुकीसाठी तयारी केली असली तरी सुद्धा मला असं वाटतं की त्यांच्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं ही गंभीर गोष्ट आहे की आपला नेता इतकं चांगलं बोलतो, त्याच्या सभांना इतके लोक येतात, पण प्रत्यक्षात मात्र आपण निवडणुका का लढवत नाही आहोत. अर्थात raj thackerayंवर टीका करण्यासाठी विनोद तावडे यांची निवड करणं भारतीय जनता पक्षानं याच्यासारखी दुसरी विनोदी घटना नाही, कारण त्यांनी यांचं इंजिन खड्ड्यात गेलेलं आहे अशा प्रकारची भूमिका मांडली आहे. विनोद तावडेंनी स्वतःला फक्त एवढा प्रश्न विचारला पाहिजे की स्वतःच्या बळावर ते बोरिवलीमध्ये गुजराती लोकांची तरी सभा घेऊ शकतील का, आणि जर मोदींची लाट नसती तर ते नगरसेवक म्हणून तरी निवडून आले असते का. raj thackeray यांचं राजकारण इतर बाबतीमध्ये वादग्रस्त असू शकेल, पण या बाबतीमध्ये मात्र raj thackerayंची क्षमता ही विनोद तावडे आणि त्यांना विरोध करणाऱ्या मंडळींच्या मानानं कैक पटीनं जास्त आहे. माझ्या दृष्टीनं खरा प्रश्न दोन्ही thackeray, आता दोन्ही thackeray बंधूंपैकी uddhav thackerayंनी भाजपच्या सोबत जायचं ठरवलं, मला असं वाटतं की विधानसभेमध्ये हे राहीलच असं नाही. जर भारतीय जनता पक्षाला चांगलं यश मिळालं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तर सेनेला फेकून द्यायला ते मागे पुढे पाहणार नाहीत, आणि जर काही कारणांनी भारतीय जनता पक्षाचा बाजार उठला तर शिवसेनेला आपली चूक लक्षात येईल आणि पुन्हा अफजल खानाचा कोथळा काढायला shivsena तयार होईल. एकीकडे हिंदुत्वाने ग्रासलेलं मराठीचं राजकारण, दुसरीकडे raj thackeray यांचं शहर केंद्री मराठी राजकारण, हे दोन जुगार महाराष्ट्र गेली 50-60 वर्ष खेळतो आहे. thackeray मंडळी आणि पवार मंडळी या दोघांच्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार करण्याची गरज आहे. raj thackeray आणि uddhav thackeray यांच्या जुगारामधनं जे काही निष्पन्न व्हायचं ते 23 मेला आपल्याला कळेल. कोणाचा पक्ष टिकेल, कोणाच्या सभा चालतील, अंतिमतः लोक कोणाच्या पारड्यामध्ये मत टाकतील. पण raj thackeray मोठा जुगार खेळतायत, uddhav thackeray पण त्यांच्या करिअरचा जुगार खेळतायत. पण आपण सर्वसामान्य माणसं म्हणून यांच्या नेतृत्वाच्या पूर्णतः आर्थिक संसाधनांनी भरलेल्या जुगारांच्या पलीकडं लोकशाहीचा आणि महाराष्ट्रापुरता विचार करायचा तर मराठी भाषा, समाज आणि संस्कृतीच्या नव्या राजकारणाचा विचार केला पाहिजे. कारण जे खरं मराठी राजकारण आहे ते या दोन thackerayंच्या आणि पवारांच्या राजकारणाच्या पलीकडचं आहे. या जुगारातनं जर आपण काही शिकायचं असेल तर तो संदेश हाच आहे की हे नवं राजकारण यांच्या जुगारांच्या पलीकडे जाऊन तातडीनं आणि समग्रपणे आपण शोधलं पाहिजे. धन्यवाद.